श्री संत श्रीराम महाराज पुण्यतिथीचे औचित्य साधून मराठा पाटील सेवा समितीच्या वतीने लगीनगाठ वधूवर परिचय पुस्तक आणि दिनदर्शिकाचे विमोचन हरिभक्त पारायण गुरुवर्य तुकाराम महाराज, हरिभक्त पारायण गोपाल महाराजांच्या हस्ते दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी वानखेड फाटा येथे करण्यात आले. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार चैनसुख संचेती, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, गुलाबराव मारोडे, ज्ञानेश्वरदादा पाटील, गोपाळ मिरगे, समिती अध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, समिती उपाध्यक्ष डॉक्टर प्रवीण पाटील, ॲडव्होकेट संदीप उगले यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. समितीतर्फे पुण्यतिथी निमित्त येणाऱ्या सर्व भक्तगणांसाठी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील मराठा समाज बांधवाची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.